अमरावती महानगरपालिका, PR. Pote college यांच्यात सामंजस्य करार, विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण प्रकल्पाची संधी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती महानगरपालिका व अमरावती PR. Pote Patil College of Engineering and Management, Amravati यांच्यामध्ये आज महत्त्वपूर्ण सामंजस्य करार, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग स्वाक्षरित झाला आहे. या कराराचा उद्देश राष्ट्रीय धोरण म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अंतर्गत शैक्षणिक आणि औद्योगिक सहकार्य वाढवणे हा आहे. यामुळे अभियांत्रिकी पदवीच्या विद्यार्थ्यांना नागरी आणि तांत्रिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण प्रकल्पावर काम करण्याची संधी मिळणार असून त्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकता येणार आहे. या कराराअंतर्गत विद्यार्थी खालील प्रकल्प राबवणार आहेत. यामध्ये शहर बस सेवा डिजिटायझेशन, डिजिटल लायब्ररी निर्मिती, नागरिकांना ऑनलाईन वाचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पुस्तकांचे डिजिटल स्वरूपातील भंडार, रिपॉझिटरी तयार करणे, आयुक्त कार्यालयासाठी व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि तांत्रिक ज्ञान अधिक समृद्ध होणार असून महानगरपालिकेच्या सार्वजनिक सेवांचा गुणवत्तेतही लक्षणीय सुधारणा अपेक्षित आहे. या सामंजस्य करारावर PR. Pote Patil College of Engineering and मॅनेजमेंटचे प्राचार्य डॉक्टर PM. Jawandhia आणि अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्त सौ सौम्या शर्मा चांडक यांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.